हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो टॉप आहे तो मीच शिवलेला आहे स्वतः. ह्याला एक दीड वर्ष होऊन गेला असेल ज्यावेळी मी हा स्टिच केला होता. तर हा माझ्या आईचा ब्लाऊज पीस होता, पण हा थोडासा टोचत होता. मग ती म्हटली तुला याचं जे करायचं आहे ते कर. मग मी अस्तर लावून असा एक शॉर्ट टॉप जो की जीन्सवरती वगैरे आपण घालू शकतो, थोडासा कटमध्ये असा शिवला होता. खूपदा हा घातलेला आहे ना, आता हा मी यूज नाही करत, कधीतरी यूज करते. तर म्हटलं चला याची मस्त पिशवी बनवूयात. तर सगळ्यात पहिलं बघा मी इथं सरळ स्टॉप हातरून घेतलेला आहे टेबलवरती. काही आपल्याला उंची रुंदी काही नको, आता मी तर तुम्हाला दाखवण्यासाठी करते, पण उंची रुंदी काही नको आहे. फक्त आपल्याला जिथून आपला जिथे काकेचा पार्ट येतो किंवा मुंडा, तिथून आपल्याला सरळ हा टॉप कट करून घ्यायचा आहे. कारण आपल्याला वरचं जे बाही वगैरे आहे किंवा गळा तिकडचे आपल्याला साईड नको आहे, आपल्याला फक्त खालचाच पार्ट पाहिजे, त्यासाठी हे वरचं आपल्याला लागणार नाही आहे. त्यानंतर हे जे खोलून घ्यायचं, आता इथं खूप साऱ्या शिलाई होत्या, काही खोलत नव्हतं, त्यामुळे मग मी हे सरळ सरळ कट करून घ्यायचा प्रयत्न करते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीनं इथं आपण पिशवी शिवणार आहोत, जे की आपल्याला दूध आणण्यासाठी, भाजी आणण्यासाठी म्हणा किंवा लहान लेकरांना शाळेत टिफिन देण्यासाठी किंवा तुम्ही बाहेर कुठे जाणार असाल तुम्हाला टिफिन, वॉटर बॉटल वगैरे नेण्यासाठी ही पिशवी खूप यूजफुल ठरेल. तर बघा हे काय उसवत नव्हतं, खूपच दाब शिलाई होत्या, तर मी साईडनं कट करून घेते अशा प्रकारे. तर ह्या टॉपला आतल्या साईडने अस्तर पण आहे. अस्तरचा कॉटनचा जर कपडा असेल तर अस्तर लावायची गरज नाही, पण हा कपडा थोडा वेगळा होता तर इथं गरज आहे अस्तर लावायची, नाही तर मग सगळे धागे निघून जातात आणि मग धागे निघले की ते पटकन खराब दिसतं. तर ज्या काही साईडच्या टिपा होत्या त्या मी आपण जे शि शिवताना टॉप टिप देत्या तर त्या टिपा मी सगळ्यात आधी कट करून घेतल्या. आणि आता जो काही आपला अस्तरचा कपडा आहे त्याबरोबर हे दोन्ही पार्ट आपल्याला व्यवस्थित कट करायचे साईडनी. एकदम आयताकृती आपल्याला जो काही पार्ट आहे ना तो आयताकृती शेप पाहिजे, जास्त चौ चौकोनी नको आहे आपल्याला. चौकोनी जरी घेतला तरीही चालेल, पण आयताकृती घेतला तर जरा चांगलं दिसतं. तर जेवढा काही भाग होता तो सगळाच मी इथं यूज करणार आहे. तर खालच्या साईडनं बघा जो मेन फॅब्रिकचा कपडा होता तो थोडा जास्ती होता, तर तो मी काढून साईडला ठेवला, त्याचा पण आपण नंतर वापर करणार आहोत. तर दोन्ही पार्ट इथं मी कट करून घेतले, तर कुठेही काही खोलायची गरज लागली नाहीये. तर आता काय करायचं, मेन फॅब्रिकला जो काही अस्तर आहे तो कडेकडेने शिलाई द्यायची आहे चारही बाजूनी, कारण की जसं होतं तसंच उचलायचं आणि कडेकडेनी चारही साईडला इथं मी शिलाई देते. तुम्ही जर वेगळा ब्लाऊज पीस किंवा वेगळा कपडा यूज करणार असाल तरीसुद्धा तुम्हाला असंच करायचं आहे.
आणि तुम्ही कॉटनचा कपडा यूज करणार असाल, अस्तर लावणार नसाल तर तुम्हाला ह्या साईडनी डबल फोल्ड करावं लागेल. चारही बाजूनी तुम्हाला डबल फोल्ड करावं लागेल, कारण की धागे निघतील. नाही केलं तरी चालेल, पण इथं अस्तरचा कपडा आहे त्यामुळे इथे मी साईडनी सगळीकडे चारही बाजूनी स्टिच करते. तर चारही बाजूंना शिलाई देऊन मी हा अस्तरचा कपडा मेन फॅब्रिकसोबत एकदम जाम करून घेतलेला आहे. आता जे काही एक्स्ट्राच आहे ते मी कट करून टाकते. तर अशाच प्रकारे आपण दुसरा पार्टसुद्धा इथे रेडी करून घेणार आहोत. तर बघा इथं मी दोन्ही पार्ट इथं रेडी करून घेतले. तर आता काय करायचं आहे, आपल्याला वरच्या साईडनं डबल फोल्ड करायचा आहे एकाच साईडनं, खालच्या साईडनी तिन्ही साईडनी नाही. तिन्ही साईडनी आपला जसाच्या तसा कपडा ठेवायचा आहे. धागे निघत असतील तर करायचं डबल फोल्ड, नाही तर गरज नाही. तर बघा मी इथं अस्तर लावत आहे त्यामुळे मी कुठल्याही साईडने डबल फोल्ड करणार नाही, फक्त एका साईडने डबल फोल्ड करते, जी की वरची बाजू आहे, ज्या साईडला आपण बंद लावणार आहोत ती बाजू फक्त इथं मी डबल फोल्ड करून घेतलेले आहे अशा प्रकारे. तर सेम असंच दुसऱ्याही भागाला आपण डबल फोल्ड करून घेऊयात. तर बघा आता जे काय आपण कट करून खालच्या साईडचं टाकलं होतं की नाही, त्याच्या आपल्याला इथं बंद तयार करायचे आहेत पिशवीसाठी. त्यासाठी सरळ बाजू आतल्या साईडनं आणि उलटा कपडा करून मी इथं डबल शिलाई देऊन घेतलेलं आहे साईडनी कडेनी, कारण की आपल्याला हे नंतर फ्लिप करून उलटं करायचं आहे. बघा दोन्हीला मी इथं सोबतच शिलाई देऊन घेते, सावकाश अशी मी शिलाई देते. तर आपण हे उलटं करायला सहजासहजी सुई धागा वापरतो, पण जास्त मोठं असेल तर सुई धाग्याची गरज नाही. कोणताही स्क्रू ड्रायव्हर घ्या किंवा एखादी छोटीशी काठी घ्या किंवा तुम्ही सुरी घेतली तरीही चालेल, काही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्यायचं. आणि अशा प्रकारे बघा माझ्याकडे इथे एक पिन आहे, ती मी इथं यूज करत आहे आणि अशा प्रकारे आतमध्ये सगळा कपडा टाकत आहे. तर खूप इझिली हे उलटं होतं, त्यासाठी सुई धागा वगैरे यूज करायची गरज नाही. बघू शकता अगदी काही सेकंदामध्ये हे उलटं होतं. सुई धागा जोडा, पुन्हा ते काढा, एवढा आपल्याला वैताग करत बसायची गरज नाही आहे. फक्त काय होतं की थोडंसं जलद गतीने आपलं हे काम होतं. तर बघू शकता एकदम इझिली इथं आपण पलटी करून घेतले. तर आता काय करायचं, आपल्याला दोन्ही साईडनी कडेने शिलाई द्यायची आहे, कारण की आपला जो काही बंद आहे तो व्यवस्थित बसेल आणि ज्यावेळी आपण पिशवी पकडू त्यावेळी ते आपल्या हाताला दबणार नाही किंवा दुखणार नाही किंवा जास्त ओझं असेल तर हाताला रुतणार नाही. त्यासाठी आपण अशा प्रकारे दोन्ही साईडला शिलाई देऊन हा जो काही बंद आहे ना तो दाबून घेणार आहोत प्रेस करून. बघा किती छान असा दाबला गेलेला आहे ही पट्टी. तर सेम त्याच पद्धतीने मी तो दुसरं पण करून घेतलंय. तर आता ज्या साईडने आपण डबल फोल्ड केलं होतं बघा ह्या साईडनी, त्या साईडने आपल्याला हा बंद जोडून घ्यायचा अशा प्रकारे. तर हा बंद एका साईडनी डबल फोल्ड करायचा, व्यवस्थित शिलाई मार्जिन दोन्ही साईडनी तेवढंच अंतर पकडून आपल्याला हे जो काही बंद आहे आपल्याला तो जोडून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे सावकाश. तर मी दाखवते.
तर अशा प्रकारे बघा ठेवायचं डबल फोल्ड करून आणि अगदी पाच सहा वेळा लॉक करायचं, जेणेकरून कितीही ओझं भरलं तरी तो बंद तुटला नाही पाहिजे. सेम त्याच पद्धतीने आता इकडच्या साईडचं पण आपण करून घेणार आहोत. तर दोन्हीमध्ये सेम अंतर पाहिजे, नाहीतर बंद खालीवर व्हायची शक्यता असते किंवा दोन्ही साईडचा बरोबर समोरासमोर बंद आलेले पाहिजेत. तर ह्या साईडला सुद्धा सेम त्याच प्रकारे अगदी दहा बारा वेळा म्हटलं तरी लॉक करायचं किंवा टीप टाकायची, जेणेकरून हा खूप दिवस पिशवी तुटणार नाही बंद वगैरे आणि तसला प्रॉब्लेम आपल्याला इथे येणारच नाही. तर सेम अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडला सुद्धा आपला बंद जो आहे तो लावून घेणार आहे. तर बघा अगदी फिनिशिंग सहित इथं लावलेला आहे. तर सेम अशाच पद्धतीने मी दोन्ही बंद इथं लावून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, एक भाग सरळ ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा भाग उलटा ठेवायचा आणि बंदाच्या साईडनी असं व्यवस्थित पकडायचं आणि आपल्याला इथं शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी लॉक करायचं, त्यानंतर बघा दोन्ही कपडे एकावरती एक पकडून आपल्याला एक कडेनी शिलाई द्यायची आहे अशा प्रकारे सावकाश. त्यानंतर हा व्यवस्थित करून पुन्हा खालच्या साईडनं सेम तशीच शिलाई द्यायची. तर शक्यतो ही शिलाई डबल करा, पहिल्यांदा एकदा पुन्हा एकदा, म्हणजे पिशवी उसवायचं टेन्शनच नाही, वर्षानुवर्ष पिशवी अशीच चालेल. तर बघा सेम त्याच पद्धतीने मी तर तिन्ही साईडला कडेकडेनी शिलाई देऊन घेते. तुम्हाला हवं असेल आतल्या साईडनी इंटरलॉक केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालतंय. तर इथं पिशवी तयार आहे.
बघा इथं पिशवी रेडी झाली, पलटी करून बघूया आपण. तर आतल्या साईडून बघा जो टॉपला अस्तर होता नाही तोच अस्तर यूज केलाय, कारण फाटायला नको. आणि या साईडने मी दोन दोन तीन तीन शिलाई दिलेल्या आहेत, कारण की जास्त ओझं भरलं ना की पिशव्या उसवतात, त्यामुळे खूप शिलाई आतनं दिलेले आहेत मी, डबल डबल टिबल टिबल शिलाई दिल्या आणि जागोजागी लॉकसुद्धा केलंय, जेणेकरून तो धागा निसटायला नको म्हणून. तर आता हे कोपरे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यावे लागणार आहेत पिशव्यांचे, दोन्ही साईडचे कोपरे असे नखाने काढले तर निघतायत, काय जास्त हे नाही आहे त्याच्यामध्ये. तर इथं बघा पिशवी रेडी आहे. असं टिफिन बॉटल सुद्धा आपण या पिशवीमध्ये देऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली किती फिनिशिंग सहित पिशवी इथं तयार झाली बघा, किती छान फिनिशिंग. आणि याच्यामध्ये लाईट म्हणजे चकमक आहे ना, त्यामुळे खूप शाईन पण करते. आणि इथं बंद पण बघा किती मस्त असे बंद, आणि आतल्या साईडनं कुठेही बघा, आतल्या साईडनं कुठेही आपलं काही खराब फिनिशिंग नाही आहे, अगदीच प्रॉपर असं फिनिशिंग आहे. हवं असेल तर इथून आपण इंटरलॉक करू शकतो आतल्या साईडनं, पण काही गरज नाही इंटरलॉकची. तर समजा काही दूध आणायचं आहे, काही सामान आणायचं आहे किंवा भाजी आणायची आहे किंवा तुम्हाला कुठं जायचं आहे तर सुद्धा बघा पर्ससुद्धा झाली किती इझिली अशी पर्स बघा तुम्ही असं घेऊन जाऊ शकता पटपट. पर्स म्हणजे मी तरी भाजीला वगैरे गेली की अशीच पिशवी अडकवत असते, आता तर मी ह्याच्यामध्ये काही सामान टाकून पटकन रस्त्याने जाऊ शकते. तर खूप साधी सिंपल अशी मी बघू शकता बॅग शिवलेली आहे आणि अगदी जास्त टाईम नाही लागला, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये ही पिशवी शिवून झालेली आहे. आणि खूप छान असा, तुमच्याकडे जास्त कपडा असेल, मोठा साईजमध्ये केली तर चांगलंच आहे, भाजीपाला वगैरे आणण्यासाठी होईल. जास्त मोठी केली तर आता ह्याच्यामध्ये पण बसेल, पण एवढा जास्त बसणार नाही. पण कापडी पिशव्या ह्या चांगल्याच असतात खरं तर, दुसऱ्या पिशव्यांपेक्षा कापडीत जास्त चांगल्या असतात. तर हा तर माझा ब्लाऊज पीस होता. ब्लाऊज पीसपासून मी माझ्या आईचा ब्लाऊज पीस होता, तिला काही तो आवडला नाही कारण खूप करकरीत होता. मग ती बोलली तुला ने काय करायचं ते कर. मग मी त्याचा पहिल्यांदा टॉप शिवला होता आणि आता याचा रियूज केलेला आहे. बघू शकता खूप छान असा रियूज याचा झालेला. आपण अशीच पर्ससुद्धा बनवू शकतो. लवकरच मी पर्स वगैरे कशी सिंगल बॅग वगैरे, वन साईड बॅग वगैरे कशी बनवायची लवकरच व्हिडिओ टाकेन. तर ही पिशवी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा. खूप साधी सोपं आहे, कशाचाही ट्राय करा, भले एखादा डिझायनर टॉवेल असू दे, बेडशीट असू दे, कशाचाही ट्राय करा, पण नक्की करा आणि मला सांगा कसं आहे ते. बघा मस्त वाटते ना. तर मी आपण काहीतरी याच्यामध्ये भरून बघूयात की कसं वाटतंय. तर मी हा डब्बा आहे, समजा तर रुद्राला टिफिनसाठी वगैरे द्यायचं म्हटलं तर टिफिन पण बसला पाहिजे याच्यामध्ये. तर हा डब्बा आहे बघा, मी याच्यामध्ये टाकला, किती प्रॉपर बसलेला आहे, एकदम प्रॉपर असा हा डब्बा आतमध्ये बसलेला आहे आणि काहीच वाटत नाही. खूप छान अशी आपली पिशवी तर तयार झाली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा तुमच्या कोणी स्टिचिंग करणाऱ्या मैत्रिणी असतील त्यांना. आणि तुम्ही हाताने सुद्धा घरच्या घरी शिलाई करून पण बनवू शकता, तुम्हाला लयच उत्सुकता असेल, इच्छा असेल तर. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.